नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आपण बघणार आहे राजमा चावल. सगळ्यात सिंपल रेसिपी आहे. सकाळच्या जेवणासाठी तयारी चालू केलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण आज. मी तर खूप बारीक चिरलेला कांदा चिरून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. कढईमध्ये सकाळी पोहेचा नाश्ता केला तर तीच कढई यूज केलेली आहे. यामध्ये आलं, जिरं, लसूण असं ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. जिरं लसूण छान असं भाजत आलेलं आहे. आणि मसाल्यामध्ये मी दालचिनी तुकडा, तमालपत्र, शहाजिरा आणि 2 लवंगा एवढाच मी मसाला इथे ॲड करणार आहे. बघू शकता इथे. आणि थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, ते एक सो यामध्ये मी कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. आपण आज टोमॅटोचा वापर करणार नाही आहे. सो मी कांदा घातलेला आहे यामध्ये. इथे बघा राजमा शिजवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये नेहमीप्रमाणे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणीचा वापर करणार आहे. इथे बघा ही नॉर्मल चटणी आहे. त्यानंतर थोडीशी कलरसाठी काश्मीर लाल मिर्च पावडरचा वापर केलेला आहे यामध्ये. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपला हा राजमा आहे ह्यामध्ये टाकायचा आहे. आणि यामध्ये आपण खोबरं बारीक करून टाकणार आहे. सो मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते चिरून घेत आहे बारीक करण्यासाठी. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. बारीक करून घ्यायचं आहे. गरज असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे इथे. अंदाजे 2 चमचे बारीक केलेलं खोबरं मी टाकत आहे यामध्ये, बघू शकता. आणि छान अशी उकळी पण आलेली आहे. आता मी मिक्स करून घेणार आहे, बघू शकता इथे. आणि मिक्स करून थोडंसं हलवायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते सगळीकडे मिक्स होऊन जाईल. थोडासा राजमा उचलून घ्यायचा आहे आपल्याला ह्यामध्ये आणि तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला आहे. आणि आपण यामध्ये टाकायचं आहे. मी शिजवताना ऑलरेडी नमक घातलं होतं, सो नॉर्मली नमक घालायचं आहे यामध्ये तुम्हाला. आपला राजमा तयार झालेला आहे आणि बघू शकता इथे मी भात आणि राजमा एकत्र घातलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला राजमा तयार झालेला आहे आणि भाजी पण खूप छान झालेली आहे आपली राजमाची. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.